पौष्टिक आणि चविष्ट असे मूग डाळीचे पकोडे तुम्ही कधी बनवले आहेत? चवीला अप्रतिम लागतात. एकदा नक्की बनवून बघा. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट जाळीदार असे हे पकोडे बनतात. कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, साहित्यही खूप कमी लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला ही खूप आवडतील. बघा किती मस्त आतून जाळीदार आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे हे पकोडे किंवा भजी म्हणा लाग बनते आणि अप्रतिम लागते. संध्याकाळच्या टायमाला पावसामध्ये मस्त असे गरमागरम भजी आणि प चहा मिळाला तर अप्रतिम लागते. तर एकदा बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर इथे बघूया आपण काय करायचं आहे. तर इथे बघा मी घेतलेली आहे सालीसकट मुगाची डाळ भिजून घेतली होती. एक कप मोठा मुगाची डाळ मी रात्री भिजत घातली होती. छान अशी फुलून आलेली आहे आणि बघा मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. आणि याचं आपल्याला सालं वगैरे काही काढायचे नाही, सालासहितच वापर करायचे किंवा याऐवजी तुम्ही अख्खे जे मूग असतात ना ते घेतले तरी चालेल. तर स्वच्छ मी धुवून घेतलेले, यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून टाकलेलं आहे. आता काय करायचं, एक मिक्सर जार घेऊन त्यामध्ये आधी घालायचे एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते, सोबतच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आणि तिखटपणासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्ही तिखट किती पाहिजे त्यानुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. सोबतच एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी अजिबात न घालता आपल्याला थोडंसं असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा असं थोडंसं दरदरीत असं वाटून घेतल्यामुळे काय होतं, आता यामध्ये आपण मुगाची डाळ घातल्यामुळे ते मस्त व्यवस्थित एकजीवही होईल आणि आपल्याला ही मुगाची डाळ जी आहे बारीक नाही, थोडीशी अशी जाडसर अशी वाटायची, म्हणजे मध्ये मध्ये ही डाळ राहिली पाहिजे इतपत अशी आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण डाळीतलं पाणी अजिबात घालायचं नाही आणि पाणी न घालता आपल्याला फक्त असं एक बंद चालू करून एक दोन तीन सेकंद आपल्याला ही फिरवून घ्यायची आहे. तर बघा मस्त असं मिक्सर बंद चालू करून मी ही डाळ जी आहे वाटून घेतलेली आहे. मध्ये तुम्हाला डाळीचे कणही दिसत असतील, बघा अशी डाळ राहिली पाहिजे मध्ये, तर मग खाण्यासाठी मस्त लागते भजी. जेव्हा आपण फ्राय करतो ते कुरकुरीत ही भजी लागते हे डाळ वगैरे ला असल्यामुळे. तर ही अशी डाळ आपल्याला ही मध्ये मध्ये ठेवा राहिली पाहिजे इतपतच वाटायचं आहे. एकदम पीठ केलात ना तर भजी किंवा पकोडे खाण्यासाठी चांगले लागणार नाही. आता हे जे आहे मिश्रण आपण सर्व एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. तर मुगाचं मस्त अशी पकोडे खूप छान लागतात. पाणी जर घातलात ना तुम्ही वाटताना तर मग हे पातळ होईल आणि मग तुम्हाला छान बाइंडिंग करता येणार नाही. आता इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, थोडे लांबट असे कापून घ्यायचे आहे.
दोन चिमूट एवढं आपल्याला हिंग घालायचं आहे, कारण गॅसेचा वगैरे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून. सोबतच पाव चमचा ओवाही घालते. ओवा थोडासा हातावरती चुरून नक्की घाला, पावसाळ्याचे दिवस आहेत, ओव्याचा आवर्जून वापर करावा. आता इथे हळद पावडर घालते मी थोडी जरा जास्त, म्हणजे कलर खूप छान येईल. अर्धा चमचा एवढी हळद घालते आहे. अर्धा चमचा आपण इथे लाल मिरची पावडर घालतोय, कारण आपण हिरवी मिरचीही घातलेली आहे. लाल मिरचीमुळे कलरही खूप छान येईल आणि चवही छान लागेल. सोबतच थोडी कोथिंबीर घालूया, जरा जास्त प्रमाणात घालूया, मस्त चव लागते. चवीनुसार घालूया मीठ. आणि ते ह्या सर्व साहित्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी आणि आपण ते दोन चमचे बेसन घालतोय किंवा मग तुम्ही तांदळाचं पीठ दोन चमचे घातलात तरी चालेल, कारण या मला मुगाच्या डाळीला थोडासा ओलसरपणा असतोच, कारण ती भिजवलेली असते त्यामुळे. तर दोन चमचे बेसन किंवा दोन चमचे तांदळाचं पीठ अवश्य घाला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही आहे. तर बघा मस्त असं सरसरीत असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे भजीचं. तर हे पकोडे एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात आणि साहित्यही तुम्ही पाहिलं असेल किती कमी लागतं. जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. छान असं तेल गरम झाल्यानंतर गरम तेलामध्ये मस्त अशा ह्या भज्या सोडून घ्यायच्या आहेत पकोडे. तर हे पकोडे ना गरम गरम असतानाच खायचे, खूप छान लागतात, कुरकुरीत होतात. किंवा चहाबरोबर किंवा सॉसबरोबरही तुम्ही खाऊ शकता किंवा चटणी, हिरवी चटणी वगैरे असेल त्याबरोबरही सर्व करू शकता. थोडा वेगळ्या पद्धतीने आणि थोड्या वेगळ्या चवीची भजी खूप छान लागते. नेहमी आपण मग ते बटाट्याचे, कांद्याची भजी बनवतो, त्यापेक्षा ही थोडी वेगळ्या पद्धतीची मुगाच्या डाळीची पौष्टिक अशी ही भजी नक्की बनवून बघा. तर भजी आपण दोन्ही साईडने मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. गरम गरम मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची तेवढी, आणि मध्यम गॅसवरती ही तळून घ्या, म्हणजे काय होईल आतपर्यंत चांगलं मूग आहेत, आपण मुगा कच्च्या मुगाचा वापर केलेला आहे, त्यातपर्यंत चांगलं भा शेकलं गेलं पाहिजे, शिजलं गेलं पाहिजे. त्यामुळे गॅस एकदम मध्यमवरती ठेवा आणि मस्त अशी अलटून पलटून याला चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. नाहीतर जर मुगाचं शिजलं नाही, थोडं कच्चट राहिलं तर खाण्यासाठी मजा येणार नाही. त्यामुळे थोडा वेळ पेशन्स ठेवून तुम्हाला ही फ्राय करावी लागेल. थोडासा लागतो नेहमीच्या भजीपेक्षा, कांदा भजीपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो किंचित असा, पण रिझल्ट तुम्हाला मस्त येणार एकदम हंड्रेड पर्सेंट. तर भजी आपली फ्राय झालेली आहे बघा, एकदम डार्क ब्राऊन करू नका, नाहीतर कडवट लागेल. तर ही भजी आता आपली तयार आहे, मी काढून घेते.
तर गरमागरम असे आपले मुगाचे पकोडे तयार आहेत. चवीला बघित एकदम अप्रतिम लागतात. तर एकदा नक्की बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार असे हे प पकोडे लागतात. तर बघा, चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असंचही खाल्लात ना तरीही चालेल. मध्ये मध्ये ही मुगाची डाळ तुम्हाला दिसत असेल, कारण त्यामुळेच ही पकोडे खाण्यामध्ये अप्रतिम लागतात. जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.